नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला मानसी ताम्हणकर यांनी लिहिलेली एक थरारक क्राईम कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे एक्का हुकूमाचा. या कथेचा पुढील भाग. या कथेच्या यापूर्वीच्या भागात आपण बघितलं की रघुवीर उपाध्ये हे एक यशस्वी लेखक, नाटककार आहेत. ते एका पुण्याजवळच्या फार्म हाऊसवरती आपल्या कुटुंबासह राहायला गेलेले आहेत. तेथे अचानक एके दिवशी त्यांचा नोकर गायब होतो आणि त्यांचा कुत्राही नाहीसा होतो. याबरोबर त्यांच्या लक्षात येतं त्यांची बंदूक व रिव्हॉल्वर हे देखील चोरीला गेलेलं आहे. याखेरीज त्यांची कारही नादुरुस्त केली गेलेली असते. यामुळे हादरलेले रघुवीर उपाध्ये हे आपल्या कुटुंबासह तिथून पळून जाण्यासाठी प्रयत्न करत आहेत. इकडे मुंबईतील एक प्रसिद्ध डॉन मोहिनीराजन मुदलियार याचे पैसे गुंतवणारा वकील याने आत्महत्या केलेली आहे आणि त्यावेळी मोहिनीराजनला समजतं की त्याने त्याचे 8 कोटी रुपये उडवलेले आहेत. हे 8 कोटी रुपये नुकसान भरपाई करण्यासाठी मोहिनीराजन मुदलियार एक गुन्हा करायचं ठरवतो. त्यासाठी तो त्याचा जुना साथीदार रहमत खान याला बोलवणं पाठवतो. रहमत खान आता मुंबईत आलेला आहे आणि दोघांची आता भेट झालेली आहे आणि दोघांचं मोहिनीराजनच्या बंगल्यात बोलणं चाललेलं आहे. रहमत खानला मुंबईत आलेलं एअरपोर्टवरती CBIचे धडाडीचे इन्स्पेक्टर इनामदार व त्यांचे सहकारी काटदर यांनी बघितलेलं आहे. या कथेचा आता पुढचा भाग. रात्रीचे 2 वाजून गेलेले होते. पावसाच्या संततधारेमुळे हवेत कमालीचा गारठा होता. किटी जो रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका खांबाला टेकून उभी होती. तिच्या अंगावर विंडचीटर होता. ओठांमध्ये सिगरेट नुसतीच लटकत ठेवलेली होती. तिची सावध नजर भिरभिरत होती रस्त्याच्या दुसऱ्या कडेला. रस्त्याच्या दुसऱ्या कडेला गॅलेक्सी क्लब होता. किटीची नजर गॅलेक्सीवर खेळली होती. कोणत्याही क्षणी क्लब बंद होईल आणि किटी जो आपली शिकार धुंडाळून तिला जाळ्यात ओढण्याच्या तयारीत होती.
गुबगुबीत शरीराच्या किटीचा वर्ण तुकतुकीत सावळा होता. बॉबकट केलेल्या केसाची एक बट तिनं कपाळावर ओढली होती. तिचे काळेभोर डोळे बदामाकृती होते आणि खरोखरच त्या डोळ्यात एक विलक्षण चुंबकीय आकर्षण होते. ज्याच्याकडे ती पाही तो निश्चित तिच्याकडे भारावल्यासारखा खेचला जाई. तिची प्रत्येक अदा, हावभाव तिच्या रसरशीत शरीराचं जणू आमंत्रणच देत असे. डार्क काळ्या रंगाच्या लेदर जॅकेटवर तिनं काळं विंडचीटर घातलं होतं. ब्लॅक टाईट जीन्सला मोठा चामडी पट्टा बांधला होता. त्याचं पितळी मोठं बक्कल रस्त्यावरच्या त्या अंधुक प्रकाशातही अधूनमधून लकाकत होतं. आपला जुळा भाऊ बिल्ला बिल्ला याच्यासारखीच किटीसुद्धा क्रूर, निष्ठूर आणि अनैतिक वागण्यात नंबर 1 होती. ती दोघं भावंड बेईमान किंबहुना दगाबाज होती. स्वार्थ आणि असभ्यपणा यात त्यांचा हात धरणारा कोणी सापडणं असंभव म्हटलं तरी चालेल. नैतिकतेच्या, माणुसकीच्या पायऱ्या त्यांनी केव्हाच ओलांडल्या होत्या. पण त्यांचा एकमात्र गुण म्हणजे त्यांचं परस्परांवर अत्यंतिक प्रेम होतं. कधीमधी जर त्यांचं भांडण झालंच तर ते असं वाटायचं की ते कुत्रे मांजर भांडतायत. पण दोघांपैकी एकावरही जरी संकट आलं तर दुसरा प्राणपणाला लावून ते संकट दूर करी. परस्परांसाठी जीव देण्यासही ही भावंड कचरणारी नव्हती. आता या मध्यरात्री किटी जिथं उभी होती तिच्यापासून काही अंतरावर असलेल्या एका अरुंद अंधाऱ्या गल्लीत बिल्ला उभा होता. बिल्ला किटीपेक्षा उंच होता. दिसायला हुबेहूब किटीसारखाच. अव्यवस्थित वाढलेल्या दाढी आणि मिशांमुळे त्याचा चेहरा रासवट दिसे. त्याच्या डाव्या भुवईवर एक 1.5 इंच खोल जखमेचा व्रण होता. व्रण ताजा होता. काही दिवसांपूर्वी एका गुंडाबरोबर बिल्लाची मारामारी झाली होती. अचानक गुंडानं फिरवलेला सुरा त्याच्या डोळा चुकवून डाव्या भुवईच्या वर जबरदस्त लागला. 22 दिवस बिल्लाला हॉस्पिटलमध्ये राहावं लागलं होतं. आणि जेव्हा बरा होऊन आला त्यावेळी त्या बहीण भावानं त्या सुरा मारणाऱ्या गुंडाला आपल्या जाळ्यात अडकवलं आणि इतका चोप दिला की त्याचा एक डोळा आणि एक हात कायमचा निकामी झाला. किटी आणि बिल्ला दोघंही नेहमी काळ्या लेदरची पॅन्ट्स आणि जॅकेट्स वापरत असत. पायात स्की बूट्स घालत असत, कारण अरुंद गल्लीबोळातून पळायला आणि मारामारी झटापट करताना या बुटांचा उपयोग होई. इतक्यात क्लबमधून लोक बाहेर पडायला लागली. किटी जो सावध झाली. क्लबच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे ती बारकाईने पाहू लागली. थोडा वेळ असाच गेला. एक व्यक्ती बाहेर आली. त्या व्यक्तीनं आजूबाजूला पाहिलं आणि ती व्यक्ती किटीच्या दिशेने चालू लागली. किटीनं ओठातली सिगरेट डाव्या हातातील तर्जनी आणि मधल्या बोटात धरली.
जवळ आलेल्या त्या माणसानं किटीकडे रोखून पाहिलं. किटीच्या ओठावर मधाळ हास्य तरळलं. तो माणूस जवळून जाता जाता किटीनं त्याच्याकडे पाहिलं आणि बेफिकिरीनं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. तो तिच्या कामाचा नव्हता. अजूनही क्लबमधून माणसं बाहेर पडत होती. किटी त्या बाहेर पडणाऱ्या माणसांकडे निरखून पाहू लागले. काही जण आपापल्या मित्रमैत्रिणींसह आपापल्या गाडीतून निघून जात होते. काही जण जे एकटे होते ते इकडे तिकडे पाहत होते. त्यातल्या एकावर किटीनं आपलं लक्ष केंद्रित केलं. त्यानं मौल्यवान चेस्टर कम रेनकोट परिधान केला होता. टायपिन हिरेजडीत दिसत होती. मनगटावर सोन्याचा पट्टा असलेलं घड्याळ चमकत होतं. क्लबच्या प्रवेशद्वारातून बाहेर पडल्या पडल्याच त्यानं किटी जोकडे पाहायला सुरुवात केली होती. किटीनं आपल्या हातातील सिगरेट फेकून दिली आणि जॅकेटच्या खिशातलं 5-5चं पाकिट काढून त्यातील सिगरेट घेऊन ओठात ठेवली आणि पाकिट खिशात सरकवलं. दुसऱ्या खिशातून तिनं अत्यंत सुंदर असा सोनेरी लायटर काढला आणि सिगरेट शिलगावली. शिलगावताना तिनं लायटर अशा तऱ्हेने चेहऱ्याजवळ नेऊन प्रज्वलित केला की क्षणभर पडणाऱ्या त्या प्रकाशात तिचा कामोत्तेजक चेहरा त्या माणसाला दिसावा. तो अतिशय धीमा चालीनं तिच्याजवळ आला. कोणाची वाट पाहत आहेस का? त्यानं हळूच विचारलं. जर तुला वाटत असेल की मी कोणाची तरी वाट पाहते तर समज की ज्याची मी वाट पाहते तो माझ्यासमोरच उभा आहे. धुराचं वलय बेफिकिरीने फेकत ती उत्तरली. तो तिचं, तिच्या शरीराचं बारकाईने निरीक्षण करू लागला. त्याचा चेहरा खुलला होता. तर मग चलूया इथून, त्यानं उत्साही स्वरात म्हटलं. पावसात भिजण्यात अर्थ नाही. माझ्याकडे कार आहे. कुठेतरी एकांत जागी जाऊ आणि जे काही मनोरंजन करायचंय ते करूया. काय? किटीनं हसून खांदे उडवले आणि विचारलं, ती जागा कुठे आहे? जर तुला एकांत जागी यायला अडचण वाटत असेल तर कुठल्या तरी हॉटेलमध्ये जाऊ, त्यानं डोळे मिचकावत म्हणाला. तुला खुश करण्याइतके पैसे माझ्याजवळ आहेत. जर तुला तशी कुठली जागा माहिती असेल तर चल, तिथेच जाऊया. आंधळा मागतो एक आणि देव देतो दोन असं किटीला झालं. संकोचल्याचा अभिनय करत किटी म्हणाली, जसं तू म्हणतोस, मी तुला एका ठिकाणी घेऊन जाते. बघ तुला आवडतं का? वाक्य पूर्ण होण्याच्या आधी किटीनं आपल्या बोटात धरलेली सिगरेट अंगठा आणि तर्जनीच्या टिचकीनं हवेत उडवली. हा संकेत बिल्लासाठी होता. तिच्यापासून काही अंतरावर असलेल्या अंधाऱ्या गल्लीत उभा राहून या संकेताची वाट पाहणाऱ्या बिल्लासाठी किटीनं केलेली ती एक खूण होती. या खुणेचा अर्थ असा की तिनं हेरलेल्या त्या माणसाला त्याच जागी ती घेऊन जात आहे तिथं पूर्वी अनेकांना त्या दोघांनी लुबाडलं होतं.
किटीनं आपल्या जाळ्यात ओढलेल्या त्या सावजाकडे नवी कोरी मारुती 1000 होती. तो व्हीलपाशी बसला. किटी त्याला खेटून बसली. 10-15 मिनिटांनी ती दोघं एका सामान्य 3 स्टार हॉटेलमध्ये आली. रिसेप्शन काउंटरवर जाऊन त्यानं मिसेस आणि मिस्टर पटेल या नावानं रूम बुक केली. हॉटेल रजिस्टरमध्ये आपल्या बोगस नावाची एंट्री तो करतोय हे किटीनं ओळखलं. पंटर एकदम चालू दिसतोय तिच्या मनात आलं आणि तिच्या चेहऱ्यावर स्मित झळकलं. तिनं हळूच तिथं काउंटर पलीकडे उभ्या असलेल्या रिसेप्शन क्लार्ककडे बघितलं. क्लार्क किटीला चांगलाच ओळखत होता. त्यानं तिच्याकडे पाहून डोळा मारला. उत्तरादाखल तिनंही तसंच केलं. त्या दोघांनाही ठाऊक होतं थोड्याच वेळात बिल्ला तिथं पोहोचणार आहे ते. किटीकडे पाहत रूमची किल्ली त्या मिस्टर पटेल झालेल्या सावजाकडे सरकवत क्लर्क उद्गारला, Room number 5, first floor, first left. किटीनं किल्ली आपल्या हातात घेतली. ती त्याला घेऊन पहिल्या मजल्यावर 5 नंबरच्या रूममध्ये घेऊन आली. एकच खिडकी असलेली ती रूम तशी बऱ्यापैकी मोठी होती. डबल बेड, 2 आराम खुर्च्या, एक टेबल फॅन, जमिनीवर जुनाट कार्पेट आणि हँगरसकट एक लाकडी डबल आरसेवालं कपाट. त्या माणसानं रूमचं निरीक्षण केलं. किटी पलंगावर अस्ताव्यस्त बसली. त्यानं आपला रेनकोट हँगरला लटकवला. त्याच्या अंगावरील कपड्यांवरून लक्षात येत होतं की तो बराच पैसेवाला असावा. त्यानं घातलेला शानदार कस्टम मेड सूट जणू हेच सांगत होता. किटी बारकाईनं निरीक्षण करत होती. तो तिच्या शेजारी येऊन बसला. त्यानं बेडवर अस्ताव्यस्त पडलेल्या किटीकडे पाहिलं आणि तो छानसा हसला. चल, मला बक्षीस दे 1000 रुपये, मग मी तुला तुझं बक्षीस देईन. असं म्हणून किटीनं आपलं ओठ आपल्या बोटावर फिरवलं. तो बेडवरून उठला आणि तिथल्या खिडकीजवळून उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावरील हसू तसंच होतं. त्यानं खिडकीचा जाड पडदा अलगद पकडला आणि अर्धा सरकवला. थोडंसं झुकून त्यानं रस्त्याकडे पाहिलं. रस्त्याच्या कडेला फुटपाथजवळ बिल्ला जो आपली स्टार झेड बाईक स्टँड करत होता. तू खाली काय बघतोयस? किटीनं तीव्र स्वरात विचारलं. माझ्याजवळ ये, मला बक्षीस दे. तुझं बक्षीस घे. फिनिश्ड. त्यानं वळून किटीकडे पाहिलं आणि तो मिस्किल हसला. तुला देण्यासाठी माझ्याकडे काही नाही डार्लिंग, मी तर तुझ्या भावाला भेटण्यासाठी आलोय. किटी त्याच्याकडे विस्फारित नजरेने पाहू लागली. माझा भाऊ? त्याला भेटायला तू? ही काय फालतूगिरी? गेल्या आठवड्यात तू माझ्या एका श्रीमंत मित्राला अडकवलंस. नंतर तू त्याला इथे घेऊन आलीस. त्यानंतर तू आणि तुझ्या भावानं माझ्या त्या मित्राला मारझोड केली आणि त्याला पूर्ण रुबाडलं. आज माझी वेळ आहे. किटी आता त्याच्याकडे कुतूहलाने पाहू लागली. तिला गंमत वाटली. साधारण उंची, सडपातळ देहयष्टी, अशक्त प्रकृती असा एकूण अवतार असणारा तो बिल्ला याला सहज लोळवेल, अगदी एका ठोशात लोळवेल. तू तुझ्या लायकीत राहा, किटीनं धमकावल्या स्वरात म्हणाली.
तुझ्यासाठी आम्ही आमच्यावर संकट ओढू इच्छित नाही, आणि तरी तुला खुमखुमी असेल तर प्रश्न नाही. बिल्ला तुझ्यासारख्या 10-12 जणांना आरामात लोळवेल. जर तुला हॉस्पिटलचं तोंड पाहायचं नसेल तर निमूटपणे तुझं वॉलेट आणि घड्याळ माझ्याकडे दे. मी बिल्लाला तुला सोडून द्यायला सांगेन. तो तुला काही करणार नाही. आता तो मोठ्याने हसू लागला. जणू तिच्या बोलण्यानं त्याचं भरपूर मनोरंजन होत होतं. अचानक दरवाजा खाडकन उघडला गेला. बिल्ला जो आत आला. आतलं दृश्य पाहून तो जागच्या जागी स्तब्ध राहिला. बहुधा असं होत असे की बिल्ला जेव्हा खोलीत येतो तेव्हा किटी आपल्या सावजाबरोबर प्रणयचेष्टा करण्यात गुंतलेली असते. पण आता यावेळी किटीला पूर्ण कपड्यांमध्ये पाहून तो तिथंच थबकला. थांबलास का? आत ये. त्या माणसानं बिल्ला जोकडे पाहत म्हटलं. तुझीच तर मी वाट पाहतोय. बिल्लानं प्रश्नार्थक नजरेने किटीकडे पाहिलं. किटीनं ओठ मुडकून बिल्लाकडे पाहत खांदे उडवले. मी काय सांगू, मला तर याचे नटबोल्ट सैल झाले असं वाटतंय. बिल्लानं लाथेनंच दरवाजा मागच्या मागे बंद केला आणि तो सावधपणे त्या माणसाजवळ येऊ लागला. तुझं घड्याळ आणि पाकिट मला दे, चल लवकर, मला घरी जाऊन झोपायचंय. मला तर झोपायची घाई नाही, तो माणूस खो खो हसत म्हणाला. जणू तो एखादा गमतीशीर विनोद ऐकत होता. त्याच्या खो खो हसण्यानं आणि वागण्यानं बिल्ला जोचा पारा पराकोटीला पोचला. तुझं घड्याळ आणि पाकिट दे, बिल्ला गुरगुरला. तो माणूस आपल्या जागेवरून सरकला आणि भिंतीला पाठ टेकून उभा राहिला. तुला माझं पाकिट हवंय, घे, असं म्हणून त्यानं झटकन आपल्या कोटाच्या खिशात हात सरकवला. बिल्ला, लक्ष दे, किटी त्वरेने उद्गारली. बिल्ला तिथेच थांबला. त्या माणसानं आपल्या कोटाच्या खिशातून काढलेलं पिस्तूल बिल्लाच्या रोखानं रोखलेलं होतं. हरामखोर, त्या माणसानं शांत स्वरात बिल्लाला शिवी आसाडली. तू कधी विचार केला होता का तुझा सुद्धा कोणाशी तरी सामना होऊ शकतो ते? बिल्ला एखादं पाऊल मागे सरकला. त्या माणसाकडे पाहून परत गुरगुरू लागला. मी तुझ्या पिस्तुलाला घाबरत नाही, थांब तुला दाखवतो माझा इंगा. असं म्हणून बिल्ला विद्युत गतीनं त्या माणसावर तुटून पडला. किटीचा श्वास रोखला गेला. बिल्लानं मोठी चूक केली होती. तो धडपडत ढोकरांवर पडला. जमिनीवर लोळत लोळत तो विवळत होता. विवळताना आपले डोळे चोळू लागला. त्याचवेळी किटीच्या नाकांना अमोनिया धुराचा गंध जाणवला. हा धूर त्या माणसानं झाडलेल्या पिस्तुलातून निघालेल्या अमोनिया स्प्रेचा होता. किटी ते पिस्तूल त्याच्या हातातून खेचून घेण्यासाठी त्याच्याकडे झेपावली. तोच त्या माणसानं तिच्याही तोंडावर अमोनिया स्प्रेचं पिस्तूल चपळाईनं झाडलं. किटीनं आपल्या दोन्ही हातानं आपला चेहरा झाकण्याचा प्रयत्न केला, परंतु तो वाया गेला.
अमोनिया पुरेशा प्रमाणात असल्यामुळे त्याचा धूर तिच्या नाकातोंडात जाऊन तिला श्वास घेणं अशक्य होऊ लागलं. किटी आणि बिल्ला जो जमिनीवर लोळत किंचाळत होते, आपले डोळे चोळत होते, त्यांच्या डोळ्याची आग भयानक होत होती. आपल्या कृतीवर तो माणूस बेहद्द खुश झाला. त्यानं पिस्तूल कोटाच्या खिशात अडकवलं, हँगरवरचा रेनकोट उचलला आणि तो त्या रूममधून बाहेर पडला. तत्पूर्वी त्यानं टेबलावरची रूम किल्ली उचलली. जिनाच्या पायऱ्या उतरता उतरता मोठ्या मजेत शिटी वाजवत होता. त्याला धडधाकट सही सलामत पाहून रिसेप्शन काउंटरवरच्या क्लार्कचे डोळे विस्फारित राहिले. त्या माणसानं क्लार्ककडे पाहून डोळे मिचकावले. सॉरी यार, तुझं कमिशन बुडलं. यापुढे कदाचित अशा कमिशनचा धंदा तुझा कायमचा बंद झाला असं समजायला हरकत नाही. त्या काउंटरवर रूम नंबर 5ची किल्ली सरकवली आणि पुन्हा एकदा क्लर्ककडे पाहून डोळे मिचकावले आणि झपाट्यानं तो आपल्या मारुती 1000च्या दिशेने चालू लागला. नंतर कित्येक दिवस बिल्ला आणि किटी त्या माणसाला शोधत होते. खूप प्रयत्नानंतर देखील तो माणूस काही त्यांना सापडला नाही. जणू काही मारुती 1000सह तो हवेत गायब झाला होता. जुहूच्या हॉटेल सन अँड सँडच्या प्रवेशद्वारापासून 50 एक पावलावर CID special ब्रांचचा इन्स्पेक्टर सहाय आपल्या पांढऱ्या जीपमध्ये बसला होता. हॉटेलमध्ये जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येकाचा चेहरा तो निरखून पाहत होता. कालच संध्याकाळी त्याला त्याच्या सिनियर ऑफिसर इन्स्पेक्टर कामतांनी सूचना दिली होती की मोहिनीराज सन अँड सँडमध्ये पोहोचलाय. तेव्हापासून कामत आणि सहाय आलटून पालटून हॉटेलवर लक्ष ठेवून होते. मोहिनीराजन मुदलियार हॉटेलात प्रवेश केल्यापासून जराही बाहेर आलेला नव्हता आणि या गोष्टीकडे इन्स्पेक्टर कामत आणि सहायने गांभीर्याने लक्ष दिलं नाही, कारण त्यांना माहीत होतं की सन अँड सँडच्या प्रवेशद्वाराव्यतिरिक्त बाहेर पडण्यासाठी दुसरा कुठलाही मार्ग नाही आहे. त्यामुळे मोहिनीराजन बाहेर पडला तर तो या दोघांच्या नजरेला पडल्याशिवाय राहणार नव्हता. 11:30 वाजले होते. इन्स्पेक्टर सहाय यावेळी ड्युटीवरती होता. अजून तरी काही विशेष घडलं नव्हतं. जेकेला आता कंटाळा येऊ लागला. 11:50 झाले. त्याचवेळी हॉटेलच्या प्रवेशद्वाराजवळ एक टॅक्सी येऊन थांबली. टॅक्सीचं दार उघडून रहमत खान बाहेर आला. भाडं देऊन तो तडक प्रवेशद्वारातून आत गेला. त्या क्षणी इन्स्पेक्टर सहायने जेकेने वॉकीटॉकीवरून हेडक्वार्टरमध्ये त्याच्या संदेशाची वाट पाहणाऱ्या सिनियर इन्स्पेक्टर इनामदारांना रहमत खान आल्याची सूचना दिली. जेके, तू त्या दोघांवर लक्ष ठेव, मी काटदरेला पाठवतो. तो रहमत खानवर लक्ष ठेवील, तू मोहिनी राजनवर. इन्स्पेक्टर इनामदारांनी सूचना दिली. ठीक 12 वाजता एक तरुण आणि तरुणी हॉटेलच्या जवळ येताना जेकेनं पाहिलं. ती जुळी भावंड होती. तरुणीनं आपल्या बॉबकट केलेल्या केसांना रेशमी स्कार्फ बांधला होता. डोळ्यांवर डार्क सनग्लासेस आणि अंगावर हिरव्या रंगाचा टाईट पंजाबी ड्रेस होता. ती किटी होती. तरुणानं बदामी रंगाची पॅन्ट आणि डार्क मरून कलरचा शर्ट परिधान केला होता.
डार्क ब्लू कलरचं स्टोन वॉश जॅकेट त्यानं बेफिकिरीनं खांद्यावर टाकलं होतं. त्या दोघांच्या चालण्या बोलण्यातून ती दोघं कॉलेज स्टुडंट वाटत होती. इन्स्पेक्टर जे.के. सहायनं एक ओझरती नजर त्यांच्यावर टाकली आणि हातातला टाइम्स वाचायला सुरुवात केली. किटीनं ओठांची हालचाल न करता अगदी हळू स्वरात म्हणाला, बिल्ला, लगेच वळून बघू नको, पण तिथे ती जीप उभी आहे ना, मला तर तो पेपर वाचणारा CID वाला वाटतोय. असेल कोणीतरी, बिल्ला जराही विचलित न होता म्हणाला. आपण वरती जाऊया, रहमत खानच्या कानावर घालू. रहमत खाननं त्यांना आधीच सांगून ठेवलं होतं की हॉटेलात पोहोचताच दुसऱ्या मजल्यावर यायचं, तिथल्या रूम नंबर 203च्या दारावर दोनदा टकटक करायचं आणि स्तब्ध उभं राहायचं. त्या दोघांनी रहमत खानची ही सूचना तंतोतंत पाळली. दारावर दोनदाच टकटक ऐकताच रहमत खाननं झटकन दरवाजा उघडला आणि त्या दोघांना खुणेनं आत बोलवलं. मोहिनी राजन त्या प्रशस्त रूमच्या खिडकीजवळ असलेल्या आराम खुर्चीत सिगारचे झुडके घेत आरामात पहुडला होता. किटी आणि बिल्ल्याला पाहताच रहमत खाननं केलेल्या वर्णनात काडीचाही फरक नसल्याचं मोहिनी राजनच्या लक्षात आलं. किटीकडे पाहिलं न पाहिल्यासारखं जरी केलं तरी त्याचे डोळे तिच्या गुबगुबीत देहावरून फिरू लागले होते. आपलं वय 8-10 वर्षांनी कमी असतं तर आपण हिच्याबरोबर सहज मौजमस्ती करू शकलो असतो असा विचार त्याच्या तल्लख मेंदूत पाझरून गेला. इकडे किटीच्या अनुभवी नजरेनं देखील ओळखलं की या थेरड्याच्या मनाला गुदगुल्या होत आहेत. बिल्लाचंही मोहिनी राजांच्या त्या मनस्थितीवर लक्ष होतं. मला वाटतं हॉटेल बाहेर CIDचा एक ऑफिसर जीपमध्ये बसलाय, बिल्ला मोहिनी राजनकडे दुर्लक्ष करत रहमत खानला म्हणाला. ते ऐकताच रहमतचा चेहरा पंढरा फटक पडला. तो व्याकुळतेने मोहिनी राजनकडे पाहू लागला. बसला आहे तर बसू दे, त्याला आपल्याला काय करायचंय? जेव्हा मी आणि रहमत एकत्र आहोत तेव्हा CID police साहजिकच आमच्या मागावर असणार. या चिंतित होण्याचं काय कारण नाही. जेव्हा मी माझं काम सुरू करीन तेव्हा त्यांना नक्कीच चकवेन. 40 वर्ष मी त्यांना चकवण्यात आलोय, मोहिनी राजन जरा गुरमीतच त्या तिघांना उद्देशून म्हणाला. किटी आणि बिल्ला खरं तर मोहिनी राजनला पाहून निराश झाले होते. त्या दोघांनी ऐकलं होतं की मोहिनी राजन हा त्याच्या जमान्यात एक निर्दयी भयंकर डाकू होता. त्याचा चेहरा डाकूसारखा अत्यंत भीतीदायक असेल असं त्या दोघांना वाटलं होतं. पण प्रत्यक्षात मात्र मोहिनी राजन एकदम म्हातारा आणि सामान्य व्यक्तिमत्व असलेला फडतूस मनुष्य होता. बसा, त्या दोघांकडे बारकाईने पाहत मोहिनी राजननं सोफ्याकडे हात दर्शवला. त्यानं बिल्लाला विचारलं, तुझ्या चेहऱ्यावर हे बाजल्याचे डाग कसले?
एका बाजारबसवीनं माझ्या गालाला चावे घेतले होते, बिल्ला सोफ्यात धाडकन बसत उत्तरला. किटी त्याच्या शेजारी बसली. बिल्लाचं हे उद्धटासारखं फाजील उत्तर ऐकून मोहिनीराजांचा चेहरा रागाने लाल झाला. तुला नीट बोलता येत नाही काय? माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तुझं थोबाडे कशाने होरपळलंय? चेहरा माझा स्वतःचा आहे. बिल्लाच्या उद्धट स्वरात जराही फरक पडला नाही. तुम्हाला त्याच्याशी काय करायचंय? तुम्ही तुमच्या कामाचं बोला. आम्हाला कशाला बोलवलं इथे? रहमत खान बेचैन झाला. तो अस्वस्थपणे मोहिनीराजांकडे पाहू लागला. अशा पद्धतीनं मोहिनीराजांशी पूर्वी कोणी नुसतं बोलायचा जरी प्रयत्न केला असता तरी तिथल्या तिथं मोहिनीराजांना त्या बोलणाऱ्याची मुंडी त्वरित पिरगळून टाकली असती. मोहिनीराजन क्षणभर विचारमग्न झाला. दुसऱ्या क्षणी तो अत्यंत स्थिर आवाजात म्हणाला, आपण उगीचच आपला वेळ घालवतोय. बरं ऐका, मी एक योजना आखली आहे. तुमची इच्छा असेल तुम्हा दोघांना त्या योजनेत मी सामील करू शकतो. त्या कामात कोणतीही जोखीम किंवा कसलाही धोका नाही आणि ते काम पूर्ण करून देण्यासाठी 25-25 हजार रुपये तुम्हाला दोघांना मिळतील. जर त्या कामात कुठली जोखीम नाही, कोणताही धोका नाही, तर मग खाली हॉटेल बाहेर CID police जीपमध्ये का बसलाय? किटीनं मोहिनीराजांकडे डोळे मिचकावीत विचारलं. तुम्ही दोघं बावळट आहात, रागीट स्वरात मोहिनीराजन म्हणाला. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की जिथं मी आणि हा रहमत एकत्र असू तिथं पोलिसांची उपस्थित असणारच. तुम्ही सांगा, तुम्ही काम करू शकाल की नाही? तुम्हा दोघांना या कामाचे 25-25 हजार रुपये देऊ. करू शकत असाल तर ताबडतोब हो म्हणा, नाहीतर लगेच चालते व्हा. काय काम आहे? काम कोणतं आहे समजण्याआधी तुम्ही हो म्हटलं पाहिजे. होकार दिल्याशिवाय तुम्हाला एक पैसाही ॲडव्हान्स मिळणार नाही. आणि लक्षात ठेवा, हो म्हणाल्यानंतर मात्र तुम्हाला वाटेल ते करून ते काम करायचं आहे. मोहिनी राजांनी प्रत्येक शब्दावर जोर देत किंचित जरबेच्या स्वरात म्हटलं. संपलेल्या सिगारचा थोटूक त्यानं ॲस्ट्रेमध्ये कोंबलं. बिल्ला किटी परस्परांकडे पाहू लागले. गेले 2 आठवडे त्यांच्या खिशात फुटकी कवडीही नव्हती. आज सकाळपासून त्या दोघांनी काही खाल्लं नव्हतं. आदल्या रात्रीचं जेवण त्यांनी केवळ चहा पावावर भागवलं होतं. त्यांच्या या उपासमारीचं, बेकारीचं कारणही तसंच तगडं होतं. जेव्हा त्यांच्या गल्लीत आणि आसपासच्या परिसरात ती बातमी पसरली की कोणीतरी बिल्ला आणि केटीला चांगला धडा शिकून गेला, तेव्हापासून दुसऱ्या टपोरी गँगचे टार्गट भुरटे गुंड त्या दोघांची खिल्ली उडवू लागले होते. त्यांच्याशी उपहासाने अपमानास्पद वागत होते. जे बदमाश किटीच्या जवळपासही फिरकायला टरकत होते ते आता तिला त्रास देऊ लागले. अमोनियाच्या धुरामुळे बिल्लाचा चेहरा सोलवटला होता. होरपळीचे डाग त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. आठवडाभर त्याला त्यासाठी इलाज करावा लागला होता. पैशाची भयंकर तंगी निर्माण झाली होती.
खरं तर 25,000 रुपयांच्या मोबदल्याचं ऐकून दोघांच्याही तोंडाला पाणी सुटलं होतं. ब्लॅकमेलिंगचा लहानसहान धंदा आयुष्यभर करून इतकी मोठी रक्कम एकरकमी ते मिळवू शकले नव्हते. आणि त्या दोघा बहीण भावांना परस्परांच्या नजरेत पाहत आपापली संमती एकमेकांना दिली. ठीक आहे, आम्ही काम करायला तयार आहोत, आम्ही ते करू. आपला होकार देत बिल्लानं खिशातून सिगरेटचं चुरगळलेलं पाकिट काढत त्यातली एक सिगरेट घेऊन पाकिट किटीकडे भिरकावत तो मोहिनी राजनला म्हणाला, आता सांगा, ते काम कुठल्या प्रकारचं आहे? त्या कामाविषयी मोहिनी राजननं जितकं रहमत खानला सांगितलं होतं तितकंच बिल्ला आणि किटीला सांगितलं. फक्त बलवंतराय ठकरालचं नाव घ्यायचं त्यानं हेतुतः टाळलं होतं. त्याऐवजी एक अब्जाधीश आणि त्याची एकुलती एक मुलगी, तिचं अपहरण, तिच्या बदल्यात तो धनवान बाप मोहमांगी रक्कम देईल, अगदी पोलिसांकडे तक्रार न करता, इतका तपशील मोहिनी राजांना स्पष्ट केला.